उपमुख्यमंत्र्यांनी एक वेगळं विधान केलं आणि त्या विधानामध्ये त्यांनी असं ध्वनित केलं की अशा प्रकारचं लूट करण्याचं काम हे छत्रपतींनी केलेलं नव्हतं आणि चुकीचा इतिहास मांडण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं होतं. आता या संबंधीचं वास्तव चित्र मांडण्याचा अधिकार कोणाचा आहे की ज्यांचं आयुष्य इतिहास लिहिण्यामध्ये, इतिहासाचं संशोधन करण्याच्यासाठी, इतिहासाचा अभ्यास करण्याच्यासाठी वास्तव इतिहास जनतेच्या समोर मांडण्याचं काम ज्यांनी केलं अशांना हा अधिकार आहे. जयसिंगराव पवारांनी काल या संबंधीचे आपलं मत मांडले आणि त्याच्यातून त्यांनी स्वच्छ असं सांगितलं की एकदा नाही दोनदा सुरतेवर स्वारी केली होती आणि तो स्वारी करण्याचा उद्देश वेगळा होता. त्या उद्देशामध्ये काय उद्देश आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. दुसरी गोष्ट, माझ्या वाचनामध्ये आलं, इंद्रजीत सावंत इतिहासाच्या संबंधीचे एक अभ्यासक, त्यांनी सुद्धा जयसिंगराव पवारांच्या मताला जोर दिला. त्यामुळे साहजिकच अपेक्षा ही आहे की खोटा इतिहास हा जनतेच्या समोर मांडू नये, नव्या पिढीच्या समोर मांडू नये. तर चुकीचा इतिहास मांडण्याचा कोणी प्रयत्न केला तर समाजामध्ये गैरसमज होतात खूप वेळेला आणि त्या दिशेनं त्या दोन इतिहासाच्या क्षेत्रातल्या जाणकारांनी जे मत व्यक्त केलं त्याचाच आदर ठेवणं योग्य.
मालवण बंदरावर किंवा किल्ल्यावर जो किल्ला उभारण्यात आलेला आहे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. जयदीप आपटे यांनी हा किल्ला बनवला, पण त्यासाठी जे त्यांचं मार्गदर्शन केलं ते रघुवीरराजे आंग्रे त्यावेळेला होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुतळा बनवला असं ते म्हणतायत. अनेक समित्यांवर जयदीप आपटे आहेत. रघुजीराज काय नाव? एक मिनिट. रघुजीराजे आंग्रे आहेत आणि आता सुद्धा जी समिती गठीत केलेली आहे त्यात त्यांचा समावेश केलेला आहे. चुकीच्या माणसांचा समावेश केला जातो असं वाटतंय का?
मला काही फारसं याच्यामध्ये कमिटीत कोण आहे याची माहिती नाही, पण एक गोष्ट खरी आहे की सिंधुदुर्गाचा तो मालवणचा ऐतिहासिक परिसर आणि तिथं उभा केला झालेला पुतळा त्या पुतळ्याच्या संबंधीचं काम ज्यांच्यावर दिलं त्यांचा या क्षेत्राचा अनुभव हा अत्यंत मर्यादित होता असं दिसतंय. एवढं मोठं काम त्यांनी कधी केलेलं नाही असं दिसतंय. असं असताना त्यांच्यावर ही जबाबदारी टाकणं आणि त्यांनी जे एकंदर जे काही काम केलं त्याचा दर्जा हा बघितल्याच्या नंतर शेवटी असा अपघात घडेल अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली. आज जे मुख्यमंत्री किंवा बाकीचे सरकारी सांगतायत की त्याचं कारण वाऱ्याचा वेग असा असा होता, हे त्यांनी कारण सांगितलं. आता स्पष्ट सांगायचं म्हणजे की अनेक ठिकाणी महाराष्ट्रात छत्रपतींचे पुतळे आहेत. मुंबईमध्ये इंडिया गेटच्या जवळ समुद्र किनारी हा पुतळा त्या ठिकाणी आहे की जो 1958 का 60 साली उभारला, त्याला काही झालं नाही. अशी उदाहरणं अनेक मिळतील. मुंबईमध्ये शिवाजी पार्क शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. शिवाजी पार्कच्या पुतळ्याच्या पाठीमागं समुद्र आहे, तिथे वारा आहे, समोर मैदान आहे. आणि त्यामुळं जे काही कारणं सांगितली जातात ती योग्य आहेत असं दिसत नाही. त्याच्यातनं स्वच्छ असं दिसतंय प्रायमा फेसी की ज्यांना काम दिलं त्यांना अनुभव नव्हता. अशा प्रकारचं मोठं काम त्यांच्यावर देणं हे योग्य नव्हतं. आणि त्यासाठी शेवटी जे काही घडायचं ते घडलं. आणि महाराष्ट्रात नाही पण देशाच्या अनेक भागामध्ये शिवछत्रपतींच्या संबंधीचा असा सगळा घटक आज अस्वस्थ आहे, दुःखी आहे.
साहेब, याच प्रकरणातील आरोपी असतील, बदलापूरचे आरोपी असतील, पुण्यामध्ये दिवसाढवळा हत्या होणं असेल, हे सगळं महाराष्ट्र आता बघतोय. गृहमंत्र्यांचा वचक महाराष्ट्रावर राहिला आहे की नाही?
असं आहे की रोजची वर्तमानपत्र तुम्ही लोक जे प्रसिद्ध करता ती जर हल्ली बघितली तर रोज 1, 2, 3 तरी केसेस अशा वाचायला मिळतात की इथं स्त्रियांच्या अत्याचार, कुणाचा विनयभंग, दुर्दैवानं या सगळ्या गोष्टी दिवसेंदिवस महाराष्ट्रात वाढत आहेत. आणि राज्य शासन विशेषतः गृह खातं यासाठी ही सक्तीची आणि कठोर कारवाई करून एक प्रकारचं लोकांच्या मध्ये आत्मविश्वास पैदा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे, त्याची पूर्तता केली जात नाही. हे कधी घडत नव्हतं महाराष्ट्रात, दुर्दैवानं घडतंय.
बदलापूर घटनेमध्ये ज्या शाळेची सीसीटीव्ही फुटेज देखील साहेब त्या ठिकाणी डिलीट करण्यात आलेला आहे, तर तो नेमका उद्देश या ठिकाणी काय होता, जे मुख्य आरोपी?
असं आहे की बदलापूर तिथे त्या दोन चिमुरड्यांचा अत्याचार केला गेला.
दोन गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये अत्याचार गेला ते अत्यंत घृणास्पद, संतापजनक बाब आहे. पण दुसऱ्या बाजूने नागरिकांना कळल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया सामान्य नागरिकांच्या थोडं
आपण बघतोय, अनुभव नसणाऱ्यांना पुतळा बसवण्याचं काम दिलेलं होतं असं म्हणत ज्यांना पुतळ्याचं काम दिलं त्यांना अजिबात अनुभव नव्हता अशी माहिती शरद पवार यांनी दिलेली आहे. आणि याबरोबरीनच गृह मंत्रालयानं केलेलं कामकाज आणि सध्याची परिस्थिती यावरती सुद्धा त्यांनी भाष्य केलंय आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सुद्धा त्यांनी ताशेरे ओढलेत. तर ज्यांना पुतळ्याचं काम दिलं त्यांना अनुभव नव्हता अशी सुद्धा माहिती ही मालवणमधल्या कोसळलेल्या पुतळ्यासंदर्भात शरद पवार यांनी दिलेली आहे. कोल्हापुरात कागलमध्ये ते बोलतायत. सध्या 3 दिवसाच्या कोल्हापूर दौऱ्यावरती शरद पवार आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते पत्रकारांशी संवाद साधतायत. देशातील आणि खास करून महाराष्ट्रातील सध्याची जी परिस्थिती आहे त्यावर ते बोलतायत.
लोकांच्या खिसे भरतात, ही गोष्ट निंदनीय आहे आणि ती काही घडलं हे काही चांगलं नाही.
पण या सगळ्या राजकोट प्रकरण असू दे किंवा बदलापूर प्रकरण असू दे, विरोधक याचं राजकारण करतात असा आरोप आहे.
त्याच्यात राजकारण तर असं आहे की काही हजार लोक जमले, त्यांनी त्यांची रिॲक्शन, प्रतिक्रिया व्यक्त केली आणि त्यांच्या खिसे भरल्याच्या नंतर शक्यतो खिसे भरणं टाळा असं सांगणं ह्याच्यात काही राजकारण नाही. तिथे काही लोक आम्ही कुणी जमा केलेले नव्हते. बदलापूरच्या स्थानिक जनतेची ही प्रतिक्रिया होती आणि इथं राजकारण आणण्याचं काही कारण नाही. आता हा मालवणचा जो प्रसंग आहे, शिवछत्रपतींचा पुतळा इथं जो पडला, तिथे सुद्धा राजकारण आणलं असं बोललं जातं. राजकारण कसं, तिथे लोकांची रिॲक्शन होणार. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अशी स्थिती होणं याचा अर्थ महाराष्ट्रात लोक रिॲक्ट झाले तर आश्चर्य वाटायचं कारण नाही आणि त्यामुळे इथं राजकारण अजिबात कोणाचं नाही.
गडकरींनी एका कार्यक्रमात असं म्हटलेलं आहे की समुद्राच्या काठावर रस्ते बांधताना स्टेनलेस स्टीलचा वापर करावा अशा प्रकारचा मी आग्रह अनेक वेळेला धरलेला आहे. जर पुतळा बनवत असताना लोखंडाऐवजी स्टेनलेस स्टील बनवला असता तर पडला नसता. गडकरींना हे कळतं तर मग बाकीच्यांना ते का कळत नाही अशा प्रकारचा?
अच्छा, आता केंद्र सरकारमध्ये जे काही माणसे आहेत त्याच्यात गडकरी एक माणसे. माझा स्वतःचा अनेक वर्षाचा अनुभव आहे. एखादं काम ते घेतलं तर ते बारकाईनं काम करतात, त्या कामामध्ये ते स्वतःला गुंतवून घेतात आणि कामाचा दर्जा चांगला राहील याची काळजी घेतात. आज देशामध्ये अनेक ठिकाणचे रस्ते आता म्हणजे पुणे कोल्हापूर रस्ता न सांगलेलं बरं किंवा कोल्हापूर ते बेळगाव रस्ता हे न सांगितलेलं बरं. मी तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी दिवसेंदिवस रस्ते सुधारत आहेत आणि त्या सुधारणेमध्ये गडकरींचं योगदान आहे हे आम्ही पार्लमेंटमध्ये सुद्धा सांगतो. इथं काही राजकारण आणण्याचं काही कारण नाही. आणि त्यामुळे त्यांनी मत व्यक्त केलं असेल तर जाणकाराचा सल्ला घेऊन त्यांनी मत व्यक्त केलं असेल असं मला वाटतं.
साहेब, राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आलेली आहे. मात्र यावरूनच आता सत्ताधारी पक्षांमध्ये श्रेयवाद पाहायला मिळतोय. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की माझ्यामुळे योजना आली, दुसरीकडे फडणवीस म्हणतायत माझ्यामुळे आली. तर काल अजितदादांची बोर्ड लागले, त्यामध्ये अजितदादांची लाडकी बहीण अशा पद्धतीचा उल्लेख त्यामध्ये पाहायला मिळाला. तरी सत्ताधारी पक्षांमध्ये वाद सुरू झाला आहे असा श्रेय घेण्यावरून असं वाटतं.
चांगली गोष्ट आहे. आता की आणखी 2 महिन्यांनी आम्हाला लोकांच्या समोर जायचंय. आम्ही एका विचाराने जाणार, आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे सरकारी असलो तरी एका विचाराने जाणार आणि हे बाकीचे लाडके या पद्धतीने जात आहेत, ही चांगली गोष्ट आहे.
साहेब, भाजपमध्ये 24 जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ते अस्वस्थ आहेत. 4 ते 5 सोडून जाण्याच्या तयारीत आहेत असं स्वतः बावनकुळे म्हणतात आणि ते सर्व तुतारी घेण्याच्या ह्याच्यात असे.
नाही, मला ठाऊक नाही.
तर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून जाहीर झालेला नाही आणि ठाकरेंनी सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे अशी दिली, तुम्ही जाहीर करा, माझा त्याला पाठिंबा. असं कुठं घोडा आणले मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या निवडणुकीला सामोरं जाताना?
अजिबात आलेले नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळेला असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही फरक नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही. पण त्यासाठी आत्ताच काही बांधणी करण्याची आवश्यकता नाही. यापूर्वीच एक तुम्हाला उदाहरण सांगतो. 1977 साली आणीबाणीच्या नंतर निवडणूक झाली. त्या निवडणुकीला कुणालाही पुढे केलेले नव्हतं. जयप्रकाश नारायणांनी अनाऊन्स केलं की आणीबाणीला विरोध करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं. एकत्र आणि निवडणुका झाल्या. निवडणूक झाल्यावर मोरारजी देसाई यांचं नाव घ्यायचं. निवडणुकीत मतं मागताना मोरारजीबाईंचं नाव कधीही जाहीर केलेलं नव्हतं आणि त्यामुळे आत्ताच नाव जाहीर केलं पाहिजे या आग्रह करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आम्ही नक्की एकत्र बसू, एका विचारानं लोकांचा पाठिंबा मिळाल्याच्या नंतर एक स्थिर पर्याय सरकार या राज्यात आणि देशात देऊ.
पण शिवसेना म्हणत होती की मुळात तरी चेहराच तो आहे या ठिकाणी असणं गरजेचं आहे.
साहेब, राज्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पुण्यामध्ये काही अधिकारी पैसे घेताना देखील सापडल्याचं पाहायला मिळते. त्याचे व्हिडिओ देखील समाज माध्यमांमध्ये व्हायरल होताना दिसतात.
असं आहे की हे जे काही सिंधुदुर्गात घडलं, जे काही होतं त्या संबंधी, त्याच्यात सुद्धा त्याचा दर्जा आणि त्याचा निर्णय याच्यामध्ये भ्रष्टाचार असं लोकांच्या म्हणजे पक्की खात्री. आज अनेक ठिकाणी सत्तेचा गैरवापर आणि भ्रष्टाचाराचा पुरस्कार हे सूत्र सध्याच्या सरकारचं झालेलं आहे आणि ही अवस्था चिंताजनक आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्हा लोकांच्याकडून जे मुद्दे लोकांच्या समोर मांडले जातील त्या ठिकाणी भ्रष्टाचार आणि त्याचे दुष्परिणाम या संबंधीची भूमिका आग्रहानं मांडली जाईल.
तुम्ही म्हणताय की
Sir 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 sir, एक मिनिट. सर, RSSने जातीगत जनगणनेचं म्हणजे करावी असं सुचवलेलं आहे. पूर्वी RSS किंवा भाजप जातीगत जनगणनेला विरोध करत होते, तर त्याच्यावर त्यांची भूमिका बदललेली आहे. आणि दुसरा प्रश्न, आता ज्या होऊ घातलेल्या राज्याच्या इलेक्शन आहे त्याच्यानंतरची परिस्थिती निर्माण होईल, त्याचा केंद्राच्या स्थिरतेवरती अस्थिरतेवरती काय परिणाम होईल, काय वाटतं?
जसं की आम्हा सगळ्यांचीच मागणी अशी होती की जातीय आधारावर जनगणना होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तो निर्णय राबवल्याच्या नंतर लहान समाज जे असतात, छोटे छोटे समाज, त्यांचं नक्की संख्या आणि बल हे लोकांच्या समोर येईल आणि त्यांना न्याय सत्य म्हणजे न्याय वाटणी देण्याच्या संबंधीची स्थिती निर्माण होईल. आणि त्यामुळे जातीय जनगणना हा प्रश्न आम्ही सतत मांडत होतो. आता RSS सुद्धा त्या संदर्भात विचार करत असावं असं वृत्तपत्राच्या वाचनात दिसतं आणि ते जर त्यांनी केलं तर त्याच्यात काही चुकीचं नाही.
तुम्ही म्हणताय की निवडणुकीनंतर स्थिर सरकार होईल, मात्र आता संघ सुद्धा ऍक्टिव्ह झालेला आहे. संघाचं म्हणणं आहे की आम्ही सुद्धा निवडणुकीत ऍक्टिव्ह होतो, पण मुख्यमंत्री भाजपचाच व्हायला पाहिजे.
असं की त्याच्या पक्षाला त्याच्या विचाराला त्यांची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही असं म्हणतो की आम्ही जी आघाडी केली आहे त्या आघाडीचाच मुख्यमंत्री झाला पाहिजे. मग तो कुणी करा, तो काँग्रेसचा करा, तो उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा करा, तो राष्ट्रवादीचा करा, कुणी करा, त्याच्याबद्दल काही अंशात कुणाचं ते मतभेद नाही. तसं दुसऱ्या बाजूने जर सांगितलं तर यांचाच असला पाहिजे, तर त्यांचा अधिकार आहे.
साहेब, महाराष्ट्राचं राजकारण बदलत चाललेलं आहे, आपण बघताय. आता महाराष्ट्रातली परिस्थिती तुम्ही सांगितली आहे, पण जे 5 वर्षापूर्वी भाजपमध्ये काही कारणांमुळे गेले ते आता घर वापसी करत आहेत, म्हणजे हर्षवर्धन पाटील सारखे नेते असू देत किंवा अन्य कोणी आहे, त्यांना परत जे काही घर वापसी करतायत त्यांना परत घेणार का?
नाही, साधारणतः आम्ही असा विचार करतोय की ज्या भागात त्यांचं काम आहे त्या भागात आत्ता पक्षामध्ये प्रामाणिकपणाने जे राहिले त्यांचा मताचा त्यांचं मत काय हे जाणून घेणं, या व्यक्तीची उपयुक्तता ही किती हे जाणून घेणं, त्या व्यक्तीचं सार्वजनिक जीवनाचं काम आणि चारित्र्य याची नोंद घेणं आणि त्याच्यामध्ये समाधान असेल त्या ठिकाणी अशांचं स्वागत आहे. बाकी त्यांच्याबद्दल तिथल्या स्थानिक नेत्यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावे लागतील.
साहेब, राज्यभर एसटी कर्मचाऱ्यांचा
आता कालच मी कागलला गेलो होतो, समरजीत सिंग या ठिकाणी बसले, त्यांनी हा निर्णय घ्यावा त्यांची अशा प्रकारची अपेक्षा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आधीपासून ती होती. त्यांचं सार्वजनिक जीवनाचं चारित्र्य, काम करण्याची पद्धत, हातामध्ये असलेल्या संस्थाच एक स्वच्छ कारभार घेऊन चालवण्याच्या बद्दलची भूमिका, या सगळ्या गोष्टींच्यामुळे त्यांच्यासारख्या सरकारांनी चुकीच्या जागी बसू नये, इथंच यावं असा आग्रह आमच्या अनेक नेत्यांचा होता आणि सुदैवाने त्याला प्रतिसाद त्यांनी दिला. अशा व्यक्तींचं स्वागतच करायला आम्ही सज्ज आहोत, त्यापेक्षा अधिक काही सांगायची आवश्यकता नाही.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीनं जो पंतप्रधान पदाचा चेहरा जो आहे तो जाहीर केला होता आणि म्हणूनच कमी प्रमाणात ज्या जागा आपल्याला मिळाल्या त्या कमी होत्या, अशी शिवसेनेची त्यावेळची भूमिका होती. आता देखील मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपण डिक्लेअर करावा अशी त्यांची
ते सांगितलं, त्याचं उत्तर दिलं नाही आता.
साहेब, तुम्ही राज्यभर फिरता, राज्यभर तुम्ही फिरता.
साहेब, राज्यात पुन्हा एक
काल पण तुम्ही भाषणात म्हणला की आम्हाला परिवर्तनाची संधी आहे महाराष्ट्रात. मी फुल फिरता महाराष्ट्रात, काय परिवर्तनासंदर्भात आपले काय होईल परिवर्तन किंवा काय?
नाही, सरळ असं दिसतं या ज्यांच्या हातामध्ये देशाचं राज्याचं प्रशासन आहे, सत्ता आहे, तिथं लोकांचा विरोध आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्यानं प्रधानमंत्री सांगत होते 400 पार, ते 400 पार हे घडलं नाही. ते शेवटी 230, 232 अशा जागेवर ते येऊन पोहोचले.
आणि सरकार बनवायला सुद्धा चंद्राबाबू आणि नितीशची मदत नसती तर सरकार झालं नसतं. ही अवस्था त्यांची आलेली. लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. ही गोष्ट राज्याचा प्रशासन कारभार ज्या पद्धतीने चालतो ते फायद्याच्या नंतर महाराष्ट्रात सुद्धा आम्हाला असं दिसतंय लोकांना बदल हवा आहे. आता तो बदल हवा असेल तर आमची जबाबदारी आहे की आम्ही जे एकत्र आलेलो आहोत एकीचं दर्शन दाखवेल, कार्यक्रम लोकांच्या समोर दाखवतील आणि निवडणुकीमध्ये परिवर्तनाला प्रतिसाद देण्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून एकत्र कष्ट करू याची आज आवश्यकता आहे आणि आम्ही त्या रस्त्याने चाललेलो.
मागील काही निवडणुकीत उमेदवारांची चणचण भासत होती.
साहेब, राज्यात आज
आताच्या निवडणुकीत काय चित्र आहे? कारण अनेक जण इच्छुकांच्या रांगा आपल्याकडे लागलेल्या आहेत, म्हणजे महाविकास.
मागच्या सुद्धा चणचण नव्हती आणि आताही चणचण नाही. फक्त एकच आहे की आम्ही आता मागच्या वेळची निवडणूक केंद्राची मोदी है तो नामुमकिन है अशी भूमिका लोकांच्या समोर मांडली आणि त्यामुळे मोदीशिवाय दुसरा पर्याय नाही असं एक चित्र निदान उभं झालं होतं, ते वास्तव नव्हतं. आज तशी स्थिती नाही.
साहेब, निवडणुकीमध्ये
साहेब, राज्यात एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा बेमुदत संपाचा
नितीश कुमार आणि चंद्रबाबूंना आपल्याकडे खेचण्याचा काय प्रयत्न सुरू आहेत का, किंवा येणाऱ्या राज्याच्या इलेक्शन नंतर त्याला गती प्राप्त होईल?
असं आहे की हे दोघंही अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांना खेचणं वगैरे हे काही शक्य नाही. हा निर्णय त्यांचा त्यांना घ्यायचा आहे.
सर,
आणि आतापर्यंत अनेक प्रश्नावर आपला स्वतंत्र वृद्धीचा निर्णय घेण्याची पद्धत या दोघांनी दाखवलेली आहे. बघूया आता पुढे काय होतंय.
साहेब, राज्यात एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपाचा हत्यार उपासलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये सर, महाराष्ट्रात एक मिनिट.
एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप त्यांनी सुरू केलेला आहे. सरकारबरोबर बैठक देखील झाली, पण ती निष्फळ ठरलेली आहे आणि ते संपावर ठाम दिसत आहेत विलिनीकरण आणि अन्य मागण्यांसाठी जे सरकारनं त्यांना आश्वासन दिलं होतं.
असं आहे की आता आज सकाळीच माझ्या वाचनात आले की मुख्यमंत्र्यांनी आज बैठक बोलवली आहे. त्या बैठकीतनं हे काही मार्ग निघाला तर आनंद. ST कामगारांची जी मागणी आहे त्याच्याबद्दल राज्य सरकारने सहानुभूतीपूर्वक निर्णय घ्यावा, त्याच्यात मदत त्यांना करावी.
आणि शक्यतो लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा. त्याचं कारण की आणखी एक दिवसांनी 2 दिवसांनी एसटीने कोकणामध्ये जाणारा मुंबईकर असेल किंवा कोल्हापूरकर असेल, हा एक मोठा वर्ग असतो. सणासुदीचे दिवस आहेत आणि त्याच्यात लोकांना यातना होऊ नये अशी भूमिका राज्य सरकारने घ्यावी आणि एसटी कामगारांच्या प्रश्नाची लवकर सोडवणूक करावी.
सणासुदीचे दिवस आहेत साहेब, सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे संप करू नये असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी देखील केलेलं आहे. मात्र सदाभाऊ खोत असतील, पडळकर जे भाजपशी संबंधित आहेत, त्यांनी मात्र या सगळ्या संपाला पाठिंबा दिलेला आहे आणि बेमुदत संप चालू ठेवावा असं म्हटलंय. कुठेतरी विरोधाभास दिसतोय का दोन्ही?
सरळ सरळ याच्यात दिसतंय की सरकार एक सांगते आणि त्यांचे सहकारी दुसरं सांगते आणि याची किंमत सामान्य प्रवाशांना द्यावी लागते. याची नोंद महाराष्ट्रातले लोक घेतील.
साहेब, विधानसभा निवडणूक सुद्धा ठीक आहे.
महाविकास आघाडीने जो मोर्चा काढला होता, चप्पल मारून मोर्चा काढला होता, ती महाराष्ट्राची संस्कृती नाही अशा पद्धतीची टीका मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलेली आहे.
काय महाराष्ट्राची ही संस्कृती आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ज्यांना अनुभव नाही, ज्यांचा बनवण्याचा दर्जा याबद्दलची खात्री नाही, अशा लोकांच्या हातात देऊन एक महाराष्ट्राच्या जनतेच्या अस्मितेला धक्का बसेल अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या. आणि ह्या गोष्टी कुणाबद्दल करायच्या? छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल. उद्याच्याला छत्रपती शिवाजी महाराज असो, राजर्षी शाहू महाराज असो, आंबेडकर असो किंवा महात्मा ज्योतिबा फुले असो, यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची अनादराची गोष्ट कोणाकडनं घडली तर महाराष्ट्रातले सर्वसामान्य लोक ही कधी स्वीकारत नाही. आणि त्यामुळे आता जे घडतंय तसंच घडतंय आणि त्याचे परिणाम
अन्नधान्याच्या कमतरतेसंदर्भात काल आपण भाषणात उल्लेख केला, अन्नधान्याची कमतरता आहे, बाहेरच्या देशातून धान्य मागवावं लागतंय.
सर्वे जाहीर होणार साहेब,
खर तर केंद्र सरकारची भूमिका जी आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातली ती चुकत आहे, त्यामुळे सगळं घडतंय. नेमकं काय विश्लेषण?
असं आहे की जो देश भारत जगातल्या 18 देशांना अन्नधान्य निर्यात करत, जगातलं 2 नंबरचं गव्हाचं उत्पन्न भारतात होतं, जगातलं 1 नंबरचं तांदूळाचं उत्पन्न भारतात होतं. आज तोच भारत काही प्रमाणात गहू आयात करतोय, ही गोष्ट चांगली नाही. आणि त्याच्या कारणामध्ये
तर गहू आयात करण्याची जी परिस्थिती आहे ती चांगली नाही, मात्र सध्या महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं येत्या काळात निवडणुकांना आम्ही सामोरे जाणार आहोत तेव्हा कोणताही चेहरा देणार नाही मुख्यमंत्रीपदासाठी असंही त्यांनी म्हटलंय.
आणि आयातीचं संकट हे आपल्याला दिसतं. याचा स्वच्छ अर्थ आहे की शेतकरी आणि त्याचा व्यवसाय या संबंधीचा सहानुभूतीचा पाठीराचं धोरण हे केंद्र सरकारने आखायला हवं आहे. ते आखलं जात नाही, त्याचे दुष्परिणाम आहेत. दोन्ही राजवट ही शेतकऱ्यांच्या हिताची नाही.
तर महाराष्ट्रामध्ये
आता उदाहरणार्थ आपल्याकडे.